Hello guys, good afternoon. तर आता वाजले दुपारचे एक आणि आज आहे पाच जून, जागतिक पर्यावरण दिन. आणि पाच जूनलाच आपला वाढदिवस असतो.
आता आता इकडे पहिले आहेत बघा.
आज आहे माझा वाढदिवस. Happy birthday to me. चलो, आणि आता आम्ही चाललोय बाहेर.
आ- आणि आता पप्पाचा वाढदिवस, आम्ही आता चाललोय मॉल मध्ये बाहेर.
मागे आहे
बघूया आता मॉल मध्ये काय होतंय.
इकडे काव्या बसले. काव्याची जरा ड्रेसअप बघा, नंतर दाखवतो तुम्हाला तिची ड्रेसिंग मी. तिने घेतलेले कपडे महाबळेश्वरला, पण तिकडे काही तिला टाइम नाही भेटला, दिवस कमी पडला घालायला, म्हणून तिने काही घातले नाही. आणि आता निघालोय, पोहोचलोय आपल्या गावातल्या एक साधारणतः साईबाबा मंदिराजवळ. जय साईराम. साईबाबा मंदिर, साईबाबा की जय. ओम साईराम. चला, आणि बाहेर टेम्परेचर आपल्याकडे आज जरा जास्त आहे, जरा ऊन.
चष्मा पाहिजे का रे तुम्हाला?
सकाळी पावसाचं वातावरण होता, पण आता ऊन जास्त आहे.
हा?
बघूया आणि कुठे चाललोय ते तुम्हाला रस्त्याला सांगतोच मी. बघूया आता. सर्वे ए सर्वे, तुला तू नको येऊ जा, येतो तू.
नो.
चला, आता पोचलोय नाक्यावर आपल्या. आता पोचलोय आपण शीळ फाट्याला. आणि एक तीन चार महिन्यापूर्वी शीळ फाट्याला खूप ट्रॅफिक व्हायची, पण आता जेव्हापासून हा ब्रिज झालाय शीळ फाट्याचा, तेव्हापासून इथं बिलकुल ट्रॅफिक होत नाही. म्हणजे मुंब्रा ठाण्या साईडला जाण्यासाठी पटकन माणूस ब्रिजवरनं वरती चढतो, खालचा सिग-, शीळफाट्याचा सिग्नल लागत नाही. खूप छान काम. ज्यांनी कोणी मेहनत घेतली असेल, मला नाव नाही घ्यायचं, पण ज्यांनी कोणी मेहनत घेतली या ब्रिजसाठी त्यांच्यासाठी खरंच धन्यवाद. असा आपला लोढा हेवनचा कधी ब्रिज होतोय काय माहीत, जेणेकरून लोढा हेवनची पण ट्रॅफिक कमी होईल.
पोचलो आम्ही ठाण्याला आणि इकडे खूप दिवसापासून यायचा प्लॅनिंग होता आमचा आणि आम्ही आलोय अभिमान नेक्स्ट फ्लाईट तिथे आलोय. तर आम्ही जातो आता आतमध्ये. आणि या हॉटेलाची खासियत जी आहे ती तुम्हाला मी आतमध्ये पोचल्यावरच दाखवतो काय खासियत आहे तिथे. एक यांना मी घरातनं जेव्हा निघालो घरातनं जेव्हा निघालो तेव्हा काही सांगितलं नाही कुठं जायचंय म्हणून, डायरेक्ट इकडे आणले. आणि आता बसलो आम्ही प्लेनमध्ये. बघू शकतो या हॉटेलची थीम आहे. निवेद कुठे आहे?
प्लेन मध्ये.
हे बघा खिडक्या विडक्या सगळ्या प्लेनच्या आहेत मस्त पैकी.
जाईल. पप्पा आपण नुलो बाबा.
आता चालू होईल तेव्हा
बाबा चालू होलो बाई.
होईल ना आता थांब. आणि आता मेनू कार्ड आले, मेनू कार्ड पण बघा, फ्लाईट दाखवले मस्त, अभिमान new flight family restaurant bar.
मी दारू थंड थंड वाटतंय. पप्पा दारू
कसं लागतंय?
मस्त मस्त.
पहिला तर लॉलीपॉप आलेत, लॉलीपॉप.
चिकन पिस्ता, चिकन पिस्ता, चिकन पिस्ता.
आता लॉलीपॉप संपवलेत आणि जेवायला मागवले. वाट बघत कवा येईल कवा येईल. आणि आता आलोय जेवायला. चिकनमध्ये आयटम मागवले, चिकन रारा म्हणून, चिकन खिम्याची ग्रेव्ही आहे आणि बोनलेस चिकनचे पीस आहेत. बघू आता कसा लागतो आणि नंतर तुम्हाला सांगतो कसा लागला ते.
मी खाऊ कांदा.
पैसा पैसा लाईक करा, शेअर करा.
कसं लागतं?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
चुपाचुप.
आता आपण आपले गलावले, आता आपण आपले गलावले.
हा उरता उरता
काय
आम्ही येडूला.
झालं आता आमचं जेवण, आम्ही निघतो आता इथनं. जस्ट आता जेवण वगैरे झालंय आणि निघालो आम्ही तिथनं हॉटेलमधनं. मस्त होती टेस्ट पण मस्त होती, सर्व काही मस्त होता आणि मस्त पोट भरून जेवण झाला.
आम्ही आता गणपती फाटवले चालले.
फक्त एवढाच की सर्व्हिस थोडी लेट होती, म्हणजे ऑर्डर दिली ना की ऑर्डर यायला थोडी वेळ लागते, पण काय प्रॉब्लेम नाही, टेस्ट एकदम जबरदस्त होती. जर तुम्हाला यायचं असेल तर ठाण्यामध्ये खोपटमध्ये हॉटेल आहे, मस्त हॉटेल आहे, जबरदस्त, खूप छान वाटला खरंच. आणि काव्याने तर सुकडा साफ केलाच. यो पुढं बाईकवर एक मुलगा चाललाय क्रिकेटची किट घालून. सर्वे विचारतो ह्यो हर्षद नाना चालले का बोलतोय, कारण की हर्षद पण क्रिकेटला जातो ना, असाच किट वगैरे घेऊन जातो ना तो. सर्वे सर्वे विचारतोय हर्षद चालले काय.
नाना कोण आहे हो? नाना कोण कोण आई आहे नाना.
आणि आता जून महिना चालू आहे, याची पाच जून आणि सात सप्टेंबरला आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे गणपती बाप्पाचं. आणि आपण ठाण्यावरूनच गणपतीची मूर्ती आणतो, त्याच्यामुळे आता आलोय आपण गणपतीची बुकिंग करायला मूर्तीची. चला.
गणपती बघ
आणि हे बघा खूप छान छान मूर्ती असतात इकडे, फिनिशिंग बघा तुम्ही.
गणपती येत नाही.
जास्वंद झाली आपली बुकिंग आता.
चला उद्या.
आणि आपला गणपती बाप्पा बघायचा आहे यांना, निर्वेदला आणि सर्वेदला, तर दाखवतायत ते.
कुठला
हे बघा इथे आपली मूर्ती अशी असते.
गणपती बाप्पा आता पुढच्या वर्षी येईल यो. मस्त आहे ना सगळ्यांच्या मस्त. मग पुढच्या वर्षी बघायला येऊ आपले आपला गणपती बाप्पा.
हे बघा बघू शकता इथे किती मस्त मस्त मूर्ती आहेत.
हात नाही लावायचा.
आणि यांचं काम आहे ना पूर्ण बाराही महिने चालू असतो या कारखान्यामध्ये. हे बघा
आपला गणपती पप्पा.
होतात ते.
हे बघा, सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी यावर्षी गणपती आहेत. झाली आपली बुकिंग आता आणि निघालो आता इथनं आपण. आता अजून दोन कामं आहेत आपल्याला इकडे. चार कामं होती टोटल, त्यातली दोन झाली. एक म्हणजे जेवायचा होता आणि दुसरा म्हणजे गणपती बाप्पाची बुकिंग. आणि आता जायचं एक तिसऱ्या कामाला, म्हणजे आपल्याला आता शाळा चालू होणार आहेत, त्यासाठी निर्वेद आणि सर्वेदला शाळेमध्ये जायला टिफिन, वॉटर बॉटल, स्टेशनरीज वगैरे घ्यायचे आहेत, तर इथनं कुठेतरी घेऊ.
बॉटल यस. पप्पा कोणीची नको.
आणि मग चौथं काम आहे ते तुम्हाला मी डायरेक्ट सरप्राईजमध्ये दाखवतो.
पप्पा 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 पप्पा.
चला आता आलोय आम्ही इकडं मँगो मिक्स माय डे, म्हणजे एक लहान मुलाच्या सगळ्या वस्तू भेटतात इथं. दाखवतो तुम्हाला आतमध्ये. हे बघा, back to school because school is school. त्याची एंट्री बघा किती मस्त आहे.
वाव वाव जाम.
निर्वेदने स्पिन केलाय. थ्री थ्री पर्सेंट डिस्काउंट भेटला याला.
इकडे
आता यादी वादी चल. अरे पम्मा हा नको नको थांब.
थांब रे.
अरे प्लीज प्लीज
अरे अरे
हा, वांदा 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 वांदा, करून दे करून दे, कर कर.
इकडे
इकडे आता नको मग कबड्डी.
फ्री गिफ्ट.
फ्री गिफ्ट, फ्री गिफ्ट भेटले आता.
वा, तुला तर फ्री गिफ्ट भेटले.
ये
सर्वेला गिफ्ट गिफ्ट. आणि इथं फर्स्ट फ्लोअरला जायचं आपल्याला आता. खूप छान छान वस्तू आहे इथं.
बॉटल घ्यायला
टिफिन आम्ही घेतला, आता टिफिन घेतले निर्वेदला, वॉटर बॉटल घेतले. आता काव्याचं झालं इथं थोडा बघायचा काम. हे किचन्स वगैरे तिथं मस्त मस्त बघा.
पप्पा तू घेतो का किचन?
कशाला
माझी बॅग केलेला होता.
आईला बॅगेला लावायला?
ला घे ना बाप्पा.
अरे तो टीचर लावून देणार नाही.
मोठं केलं बघ पिकाचूला फोटो केला.
झाले आता टिफिन वगैरे घेतले आम्ही. हे बघा बॅग, काव्याची स्टाईल बघा कशी हातात पकडले. <laughs> कोणला कोणला टिफिन घेतले?
म्हणा
चला आता आता पोचलोय आम्ही ठाण्याच्या तलावपाली जवळ. या साईडला तलावपाली आहे. बोटिंग करायला गेलोच तो, पण नको आता, कारण की अजून बोटिंगला टाईम आहे आणि वाजले चार. बोटिंग करायला अजून वेळ आहे. इथं बोटिंग जवळजवळ पाच साडेपाच सहा वाजता चालू होते.
आपण बोल-
कसं वाटलंय तुम्हाला?
आपला दादोजी कोंडदेव स्टेडियम इकडे आहे. आता आपण इकडे खूप रिअरली येतो आणि पहिले जेव्हा आपण रिक्षा चालवायचो ना तेव्हा इकडे आपली रोज फेरी असायची. म्हणजे हा रस्ता आपला, या रस्त्यावर ना आपण म्हणजे रोजचा सात ते आठ वेळा रोज जायचो. पण आता तीन महिन्यातनं चार महिन्यातनं एक फेरी होते कशी तरी. पहिले इकडे आपण कळवा स्टेशन ते ठाणा स्टेशन जेव्हा रिक्षा चालवायचे तेव्हा रोज दहा बारा फेऱ्या व्हायच्या. पण तेव्हाचा ठाणा आणि आता ठाणा खूप चेंज झालाय, कारण की आता ठाण्यामध्ये भरपूर ब्रिज झालेत, त्याच्यामुळे ट्रॅफिक होत नाही. आणि पहिले ब्रिज नव्हते तर कळवा नाक्यावर एवढी ट्रॅफिक व्हायची का फुल खतरनाक. आणि हा जो ब्रिज झालाय ना एवढा मस्त झालाय ना, म्हणजे इकडनं चढला का डायरेक्ट कळव्या नाक्यावर उतरायला, म्हणजे खारेगावला इथून पाच मिनिटात पोहोचतो माणूस. एवढा भारी ब्रिज झालाय खरंच. आपल्याला नाव नाही घ्यायचा. अरे मिळाला कबूतर, कबूतर मिळाला वाटतं.
हा? कुठला?
आपल्याला नाव नाही घ्यायचा कोणाचा, पण ज्यांनी कोणी या ब्रिजसाठी मेहनत केली ना, आमदार, खासदार, नगरसेवक, कोणी पण मेहनत केलेली असेल जेवढी जेवढी चांगल्या कामांसाठी, त्यांच्या मनापासून धन्यवाद.
पापा कुठला कबूतर मेला? बाबा
आणि अशीच कामं पुढं करत राहा बस. आपण नाव का नाही घेत, कारण आपण कोणाला टीका पण नाही करत आणि कोणाच्या चांगला पण नाही बोलत.
बाबा कुठला कबूतर मेला?
पण ज्यांनी योगदान दिलंय आणि ज्यांनी मेहनत घेतली आहे त्यांच्यासाठी धन्यवाद. बस फक्त लोढावर असाच एक ब्रिज टाका आमच्यासाठी खास. आणि आमची निर्वेद सर्वेदा शाळेत जाण्यासाठी ब्रिज चालू करा लवकरात लवकर, म्हणजे आम्ही शाळेत वरनं जाऊ ना बाबू.
आम्ही आता ऑटो बॅग घेतले आहे.
अजून काय काय घेतलंय?
टिफिन आणि आणि बॅग.
ओके, आता शाळेत जाणार ना, अभ्यास करणार ना, मस्ती करणार ना?
हा हा नाही.
<laughs> ओके.
आता ब्राउनीच्या ह्याच्यावर
काय बोलला काय बोलला तू सगळी का?
सगळी पोरं मस्ती करतात, सर्व एकटाच मस्ती नाही करत.
तू करतो सारा.
आणि आपल्या मामाचा मुलगा पराज, त्याचा सुद्धा आज वाढदिवस असतो, त्याच्यासाठी घेतलाय केक. आणि आलो इथं प्रशांत कॉर्नरमध्ये. पराजचा आज वाढदिवस असतो, त्याच्यासाठी केक घेतलाय आणि प्रशांत कॉर्नरमध्ये आलोय. इथनं थोडी मिठाई पण घेतोय, बघूया आता.
घेतले आता, झाले पूर्ण शॉपिंग. चला परत गाडीत. यांना गाडीतनं उतरवला नव्हता कारण की परत मग टाइमपास होतो. आता पोचलोय आम्ही खारेगावला.
B M W.
B M W नाही, ती विस्ट्रोम आहे. याला सगळ्या ऍडव्हेंचर बाईक दिसल्या ना सर्वेतला का लगे बोलतो बी एम डब्ल्यू चालले, बी एम डब्ल्यू चालले. ती विस्ट्रोम गेली बाबू, बी एम डब्ल्यू नाही. आणि आता आलो खारेगावला. यो आपला काय सांगू सर्वस्व गाव आहे ह्यो, कारण की या गावात आपण जेवढी देसाईत जेवढी वर्ष नाही घडली तेवढी वर्ष आपण या खारेगावात काढलेली आहेत. कारण की आपण पहिली ते दहावी शाळेत पण इकडे होतो, नंतर सात वर्ष रिक्षा पण इकडे चालवलेली आहे.
मला भेटायसाठी आहे ना दिसे.
हिला खास भेटायचा होता ना म्हणून देसाईला गेलो. पण एक आहे, आई जर माझी असती ना तर मी अजूनपर्यंत खारेगावलाच असतो. हे बघा, इथे रिक्षा स्टँड आहे ना, इथं आपण रिक्षा चालवतो.
हो, काव्या नसते भेटली.
तर बघा रिक्षा स्टँड आहे पुढं, हा रिक्षा स्टँड आहे. इथं आपल्या सगळे ओळखीचे लोक आहेत. इथं आपण रिक्षा चालवतो मेन, इथं आपण रिक्षा लावायचो पहिले. चला गेले ते दिवस, राहिले ते आठवणी आता.
जन्मस्थान.
आणि गल्ली एकदम छोटी आहे, पहिलेपासून अशीच आहे आणि आता पण अशीच आहे. मी जेव्हापासून बघतोय ना तेव्हापासून ही गल्ली अशीच आहे आतापर्यंत.
आपण आपण डोंगराचे बाबा
पण खारेगाव खरंच खूप छान आहे, लोक भारी इथली. जेवढी मला गेल्या पाच वर्षापूर्वी जेवढी देसाईला जेवढी ओळखत नव्हती ना तेवढी मला खारेगावमध्ये जास्त ओळखतात आतापर्यंत. कारण की आपण इकडे शाळेत पण होतो, नंतर सगळे मित्र पण आपल्या इकडे शाळेतले पण, प्लस नंतर रिक्षा चालवते तेव्हा पण. खरंच. आणि यो आला आपले मामाचा भूत बंगला. हे बघा कसा दिसतोय. बांधून जवळजवळ पंधरा सोळा वर्ष झाली, पण अजून पेंटिंग नाही केलं मामानी. मामाला सांगायला लागेल लवकर लवकर पेंटिंग करून घे म्हणून.
पप्पा येऊ का?
हो हे बघ इकडे टोरंट आले तर बिल बघा, बिल वाढतं यायला लगेच. लाईटी बिटी सगळ्या बंद करून ठेवले.
मी तर वरती ना.
आणि ही गणराजची ब्राउनी. बघ.
अरे या आतमध्ये.
सर्व या आतमध्ये. सर्वजण घाबरले. ए ये तो उचलून आणणार त्याला. हे बघ मामा मस्त टेबलावर जेवायला बसले ना. जेवायला बघा कसा मस्त महालक्ष्मीची पुरी भाजी पद्धतशीर, बरोबर काय? महालक्ष्मीची पुरी भाजी मागून मस्त मामाने खाले. काम फिट.
पोट रडतोय.
परातला आणलेला केक ना, परात काही इथं नाही आहे, परात गेली मामाच्या इथं. आता काव्याच केक कापणार आहे.
मी नाही, मी मी कापी
हा हा जे काप, चल काप करायचं ना, कापायला चल जे
टाकू दे मला.
चाकू.
चाकू दे.
अरे लागल उलटा.
चल का इधर ठेव, खुर्चीवर ठेव.
जर आणि का.
नाही नाही नाही, चल घे. एकच एकच मारा. हा चलो ओके बाय. ए बाबा, मगाशी तुम्हाला गाडीत बोललो ना, खारीगावची आई, ती आपली आई आणि बाबा. हो जान्हवी, मेघू, नको ना वेदू, या तिघी आज केक आणले. हे बघा.
Happy birthday.
ए माझा बर्थडे बल बल रा. माझा बर्थडे बल, माझा बर्थडे बल.
नाही, तुझ्या माझ्या हा
माझ्या हाती कर, माझ्या हाती कर.
Happy birthday.
ठेवतो.
अरे माझा होतो त्याचे खावच नाही.
हो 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 आम्हाला
आवाज नाही त्याच्या.
हवंच नाही, खाऊच नाही.
हवा मला लागल.
नाही.
भल हवा.
मोच्यांच्या वर
आज कुठे? आज एरोप्लेन मध्ये गेलो ना.
पालद्यावर
जाम.
कुठे गेलो सांग.
चोलू मला नुलाच नाही.
विमानान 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 जातो.
किड किड हा
एरोप्लेन उडला नाही? नीरज उडला नाही एरोप्लेन?
नाही नाही उरला.
यावाचा एरोप्लेन
खोटा.
खोटा मग तो एकच गोष्ट सांगतो.
आम्ही आमचा गणपती बघायला गेलतो.
गणपती पण बुक केला सांगा मी आज.
त्याच्या या ना लागू ना ठेवायला कोलबी आणू का कोलबी?
काय?
हा.
नाही, तुझा बर्थडे कर.
नाही आता.
तुकडा तुकडा त्याला सर्वेला.
नंतर हे
याला.
ए आण का तो पण केक मा.
राहू दे, नंतर कापा ना तुम्ही या नंतर.
जा
आकाश नारळ फक्त.
जाऊ दे मागास मला जाऊ दे.
मला बर्फी नको.
कला.
आकाश खाती होता तू येशील बारा वाजता
तुला
ए
मग.
पटत नाही.
तू खा, तू खा ती परत. अरे
याला का उरा लागत होता? तो पळ्या म्हणून गेला रे, होणार ना बोलते.
कॉफी येते. केक बघ ना कसा लागला, थांब ना, गरम आहे.
यो केक मला
तो मी एकटा होतो गाडीवर.
यो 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 तुमचा केक, यो आमचा केक.
ये.
बाई ते लगे आमचं तुमचं.
आपल्या दोघांचा दोघांचा केक. आ.
हवा बघला.
तुमचा यो कुठला केक आहे?
हा.
हो ना, तुम्ही सगळी जेवायला येणार, जेवायला बनव.
यो कॉफी.
मला कॉफी नाही पडत.
बघ अर्धी करायला.
आ.
एक, एक.
आता
चांगली झाली बघ.
आ.
तुटली ती गण.
तो जातो ठाण्याला लावले.
गावाला या करायला.
तेच कोणता ते हा, आहे ना बाबा.
मग दे तुला, दे तुला, दे तुला का?
दादू
आता तू झाली, तू झाली, तू झाली, तू झाली.
तर तुझा बर्थडे ना.
जाऊ.
बारा दे, बारा दे.
माझा कोल्याचा.
तुझं ओल्या पोल्या नाही हो पप्पा.
मग कोणचा? कोल्या माझा. अरे तिथे बी असतात.
पोल्या पोल्या नाही पप्पा.
डेंजर ती भिवंडीची बाई चांगली बोलतो बोलतो तरी किती बोलते सांगता गप गप तरी नाही.
हो चटर पिढी.
ते आता चांगलंच नको.
कसं उलट्या उलट्या कशा करत आपल्या.
बोलू
हम्म, आम्ही नाहीये ना.
नाही.
हा.
बघ.
याची वाली झाली, याची वाली होत, याची वाली झाली.
जरा आई बोल ना, इंद्राई काला बोलायला पाहिजे. आई ना बोलता ये.
ए वे तू येत नाही बर्फी बर्फी ये ना.
तीच तीच बर्फी ती आहे ना रे.
जा जा ग.
तावली आखी नको खाऊ.
बघ.
तुमचीच का तुमची बस.
खा ती.
होती.
चालत असेल ना.
आबू ये ना आबू.
ये, ये, खा. मस्त.
हा?
माझे धावते लोक.
थांब रे, ठेव बाबा ठेव.
अरे ये ना.
अरे जा ना.
अरे का पामले रा?
हो त्याचा कसा दुपारी क्रिकेटर.
ये रे.
हा तुझा आले आज ब्लॉग मध्ये उद्या माझ्या बघ. ए जय ये ना. ये ना.
अरे एक
अरे जा ना.
यो पोरे चाललेला बाईक वर क्रिकेट तिकीट घालून.
यो सांगते हरियाणा बोलतो, पप्पा बोलतो थांबव सर्वेच सांगते.
अर्धी ये ना. क्रिकेट तिकीट घालून चाललेला पोऱ्या. यो सांगतो, हरियाणा चालले गाडीवर बोलतो, थांबव बोलतोय गाडी बोलतोय. ए जय.
जा जय.
बाप्पा ये.
हा निर्वेचा निर्वेचा ब्लॉग दुसरा हो. निर्वेचा ब्लॉग बघा.
हाय.
बाबा
टोपला.
हा काप चल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
आता
ए गाव्या.
थांब थांब, याचा ब्लॉक करा.
हा.
थांब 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 थांब. चलो हा देते बाबू तुझ्या तोंडावर खाली कर. जा.
इकडं बघ.
अरे थांब.
त्याला लागतं त्याला दे.
पापडी दे त्याला.
त्याला पापडी दे, तुम्ही केक घ्या आता.
कट करा.
मी भाकर ना त्यांच्या अंगाला भाकर याकडची दिसी म्हणून आण जाऊ.
गरमी कसली
मग नुसता भाकरीचा अंग करता त्या.
चल रे.
जामच खास ते भाताला.
ए बस ये.
नाही तर भरले पोतली.
एक गिर्याला ठेवा केक खायला का निर्वेदला.
म्हणा का तिकडे ये तू, पप्पाचा बर्थडे आहे ना, बाबा तिकडे बोलते.
बाबाला भरलो. बाबाला
जा आता.
हा, आता भरू तर आता गाजर शरीरचा फुटू कर. हा. याचा उभा राहा, सोप्या उभा राहा ना भरू.
फोटो काढू का वहिनी?
सुरज, सुरज.
असं करायचं ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
अरे घे आत.
हातात घ्या, हातात घ्या.
नाही, एक साथ एक साथ एक साथ.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. खा तू खा.
आईस्क्रीम वाला केला. हाँ यार, तुम्हारा बदला है.
थांब ना, काय त्याला धक्का मग
इतना तो बोल रहा हूँ मैं, आईस्क्रीम आईस्क्रीम.
अरे काय चाललंय?
केक कापून झाल्यानंतर काव्या आणि चिकन बनवायला घेतले. हे बघा. काय रे तुझा? यांना सकाळपासून एवढा फिरून आणले तरी पण यांचा काही पोट नाही भरला.
बरं टाइम बोलशे बरं जाऊन या.
माझा बड्डे, तुझा बड्डे ना?
हो ना, तू नाही आणले ना cake?
Happy birthday to you, happy birthday dear Suraj, happy birthday to you.
Mister Vicky Pawar, Vicky पवारने cake आणला आपल्याला. राहुल का भाई ओळखत नसतील, जे ओळखत नसेल ओळखा, राहुल पवार, राहुल पवार यांचा भाऊ विकी पवार. बावीस वाट बघता कवांच्या कवा कपताना कवा खाता की का द्यायचा ना होतो.
केकला नको लावू घेतो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Suraj दादा, हॅपी बर्थडे टू you.
वाजवला टालिया.
आग लागली रे. टाळ्या कसा वाजवी? आग लागली.
हे काय फोन वाटलं ना फोन मध्ये तो फोन नाही कामा जरा आवरा मागा सत्तर हजार.
व्हिडिओ
फोन बोलला म्हणजे मागा का तो जरा चॅटिंगला ठेवले.
चार्जिंग लागेल रात्र त्याला.
पाटा काय ठेवू नको तुझ्यानंच.
तू व्हिडिओ चालूच ठेव, फक्त मध्ये व्हाईट बटन दाबत राहा ना, फोटो निघत राहील.
हा ना, काही समजत
कसला मोठा कॅमेरा याचा.
नाही. सत्तर हजाराचा फोन आहे याचा.
जय जय ना.
माकू नको भावेश, पाणी नाही आहे.
ए भाई, साईडला होता.
काम पप्पाला वाजता मी तुझे.
Privacy lock.
त्यांनी रास लॉक ठेवला असतील.
हो.
कवरे पोरीशी बोलतो तू.
जरा ये.
मला जेव्हा आता केक कापून झाले आता
जेवायला चाललो आम्ही मस्त.
सलाड केली काव्यानी.
सलाड, चिकन.
जेवायला आता कोण कोण आहे? भावेश, विकी, आकाश. ये देखो, ये सलाड ना हो. तर आता झालंय जेवण वगैरे सर्व काही आणि असा गेला आजचा बड्डेचा दिवस. तर चला, आता भेटूया आपण एक नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. आणि अशा प्रकारे आपला आज वाढदिवस साजरा झाला. चलो, गुड नाईट.